एक दिल के टुकड़े हजार हुए, कोई यहाँ गिरा तो कोई वहाँ गिरा. अशीच काहीशी अवस्था पंढरपुरातील विरोधकांची झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. यामध्ये भगीरथ भालकेंचा एक तुकडा, दिलीप बापू धोत्रे, नागेश काका यांचा एक तुकडा आणि अभिजित पाटील यांनी एकवटलेल्या विरोधकांचा एक तुकडा. त्यामुळे पंढरपुरातील विरोधकांची अवस्था या गाण्याप्रमाणे झाल्याचं दिसून येत आहे. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. तर दर्शको, सुरुवातीला आपण पाहूयात भगीरथ भालके, अभिजित पाटील आणि नागेश काका भोसले यांचे तुकडे कसे पडले. तर सुरुवातीला आपण भगीरथ भालके यांची चर्चा करूया. तर भगीरथ भालके यांच्या हृदयामध्ये विरोधकामध्ये एकत्रित न जाण्याचं काय कारण असू शकतं, त्यांच्या हृदयात नेमकी कोणती सल आहे याची चर्चा करूयात. तर दर्शको, माननीय आमदार अभिजित पाटील यांनी पंढरपुरातील संपूर्ण विरोधक एकवटून एक मोठी ताकद निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मात्र या बैठकीसाठी पंढरपुरातील अनेक मातब्बर नेते मंडळी हजर होते, परंतु भगीरथ भालके हजर नव्हते. त्याचं कारण देखील तेवढंच महत्त्वाचं मानलं जातं, कारण भगीरथ भालकेंच्या हृदयात अभिजित पाटील यांच्या गटाबद्दल एक सल आहे, ती म्हणजे विठ्ठल कारखाना निवडणुकीची आणि दुसरी विधानसभा निवडणुकीची, ज्यामुळे त्यांच्या हृदयावर एक घाव घातला गेला होता, तो म्हणजे त्यांच्या पराजयाचा. आणि त्यांच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी उमेदवारीच्या बाबतीत घडलेला थरार, ज्यामुळे त्यांना ऐनवेळी बंड करत काँग्रेसमधून उमेदवारी मिळवावी लागली आणि यांना पराभूत करण्यासाठी याच राष्ट्रवादीने दुसरा उमेदवार देऊन अवघ्या थोडक्या मतांनी त्यांना पराभूत करायला भाग पाडलं. ही सल भगीरथ भालके यांच्या हृदयात असल्यानं ते अभिजित पाटील गटात येण्यास इच्छुक नाहीत. तर आता तिसरा पडला तुकडा नागेश काका भोसले आणि दिलीप धोत्रे, ज्यांनी आता सव्वीस तारखेला दिलीप बापू धोत्रे यांच्या हॉटेलवर बैठक बोलवली. काही दिवसांपूर्वीच अभिजित पाटील यांच्या गटात नागेश काका काम करत होते, दिलीप बापू धोत्रे होते. मात्र अचानक असं काय घडलं की त्यांना अभिजित पाटलांचा गट सोडून स्वतंत्र गट उभारण्याचा विचार करावा लागला आणि येत्या सव्वीस तारखेला त्यांनी करकंब येथे असणाऱ्या हॉटेल रेसि ग्रँड रेसिडेन्सीमध्ये बैठक बोलावण्याचं नियोजन केलं आहे. आणि या नियोजनामध्ये काही मातब्बर नेते मंडळी आहेत.
नेमका हा का प्रकार घडला त्याचं आता एक महत्त्वाचं कारण पुढं आलं, ते म्हणजे मागील नगराध्यक्षपदासाठी उभारलेले उमेदवार संतोष भाऊ नेत्राव यांच्या पत्नीचं नाव आता नगराध्यक्षपदासाठी पुढं आलेलं आहे. आता हे संतोष भाऊ नेत्राव नेमकं कुणाचे कार्यकर्ते, तर माननीय विजयसिंह मोहिते पाटील म्हणजे अकलूजच्या मोहिते पाटील घराण्याचे ते निकटवर्तीय समजले जातात आहेतच, कारण याच मोहिते पाटलांनी त्यांच्या घरात जिल्हा परिषद अध्यक्षपद दिलं. अनेक वेळा नगरसेवकासाठी त्यांनी प्रयत्न करून त्यांना निवडून देखील आणलं आणि मोठा आधार दिला होता. आणि आज धैर्यशील मोहिते पाटील या पंढरपूर नगरपालिका निवडणुकीमध्ये येत असल्याचं, त्यांची एंट्री झाल्याचं आपण पाहतोय. कारण याच विरोधकामध्ये असणारे अभिजित पाटील, अनिल सावंत आणि धैर्यशील मोहिते पाटील यांचे फोटो संतोष भाऊ नेत्रावांच्या बॅनरवर आहेत. त्यामुळं विरोधकामध्ये असणारे उमेदवारी, नगराध्यक्षपदाची उमेदवारी हे संतोष भाऊ नेत्राव यांच्या पत्नी सौ दीपाली ताई नेत्राव यांना मिळणार असं जवळजवळ निश्चित झाल्याचं बघून नागेश काका भोसले यांनी परत त्यांचा गट सोडलेला आहे. सुरुवातीला ते भगीरथ दादा भालके यांच्याबरोबर होते, मात्र भगीरथ भालकेंच्या कार्यकर्त्यांनी सौ प्रणिताताई भालके यांचं नाव पुढे आणताच त्यांनी लगेच भगीरथ भालकेंचा गट सोडला. ते आले अभिजित पाटलांकडं. तिथ्या गटामध्ये सौ दीपालीताईंचा नाव येताच त्यांनी तोही गट सोडला आणि पुन्हा स्वतंत्र अस्तित्व उभारण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी हा तिसरा गट कार्यरत झाला आहे. त्यामुळे पंढरपुरातील एका विरोधकांची तीन तुकडे झाले आहेत हे आता निश्चित झालं आहे. वास्तविक नागेश काका भोसले यांनी मागील साडेसात वर्ष नगराध्यक्षपद भोगले. त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी काय केलं, कसा विकास केला आणि कशा पद्धतीने कंत्राटदारी मोठी केली, ह्या सर्व हा सर्व प्रकार पंढरपूरकरांनी पाहिलेला आहे मित्रांनो. त्यामुळे पुन्हा आणखी त्यांना नगराध्यक्षपदाची स्वप्न पडू लागली. त्यामुळं पंढरपूरकरांच्या या नगरपालिकेची सत्ता कदाचित त्यांना बदलू द्यायची नाही असं जाणवतंय. कारण पंढरपूरची पुन्हा सत्ता परिचारक गटाची यावी असं जाणवतंय का, अशी देखील चर्चा पंढरपुरात होताना दिसते. कारण सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा सौ साधनाताई भोसले नगराध्यक्ष होत्या, त्या परिचारक गटातून होत्या, तिकडून निवडून आल्या.
साडेसात वर्ष नगराध्यक्षपद भोगलं, मात्र परिचारक गटाकडून नगराध्यक्षपद पदाची उमेदवारी मिळत नसल्याचं निश्चित झाल्यानंतर त्यांनी परिचारक गटाला देखील रामराम ठोकला. त्यामुळे नागेश काकांचा रामराम ठोकण्याचा हा आता चौथा प्रकार दिसून येतोय. खरं तर या पंढरपुरातील विरोधकांनी एकत्र येण्याची गरज असताना, एकत्र येण्याची गरज होती ही बाब जाणून आमदार अभिजित पाटील यांनी या सर्वांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न केला. मात्र विरोधक एकत्रित येत नसल्याचा फायदा हा आता परिचारकांना होणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.